नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SardarVallabhbhaiPatel English Medium School Yawal येथील ऑनलाईन क्लासेसमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. मी तुमची मराठी टीचर कुंदा नारखेडे मिस. आज आपण इयत्ता सहावीतील मराठी सुलभ भारती विषयातील पाठ क्रमांक 11 मिनूचा जलप्रवास हा पाठ अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, आता मिनूचा जलप्रवास, आता तुम्ही म्हणाल मिनू हे एका मुलीचे नाव आहे, बरोबर? पण या पाठामध्ये तुम्हाला मीनू म्हणजे एक मासा आहे, तर एका मासोळीचे नाव मीनू आहे. तिचे नाव काय आहे? मीनू आहे. तर तिची गोष्ट तुम्हाला या पाठामध्ये दिलेली आहे. मीनू नावाची एक छोटी मासोळी एकदा नदीतून समुद्रात जलप्रवासाला निघते. तिथे तिला एक कासवदादा भेटतात. कासवदादा मीनूला समुद्रातील मोठमोठ्या माशांची माहिती सांगतात. तर ती माहिती कोणती सांगतात? तिला समुद्राचा जलप्रवास करण्याची इच्छा कशी निर्माण होते? तर चला आता आपण या पाठामध्ये बघूया. एक होती नदी, तिच्यात होते खूप खूप पाणी, निळे निळे थंडगार व स्वच्छ. इतके स्वच्छ की वरून पाहिले की तळाची वाळू दिसायची, गोल गोल गोटे दिसायचे अन सुळसुळ पोहणारे छोटे मासेही दिसायचे. माशांच्या समूहात राहायची मीनू मासळी. मीनू होती इवलीशी, अगदी तुमच्या हाताच्या छोट्या बोटा एवढी, रुपेरी कल्ल्यांची. इतर मासे तिचे खूप खूप लाड करायचे, तिला क्षणभरही नजरेआड होऊ द्यायचे नाहीत. पण मीनूला नदीच्या त्या खोलगट भागात राहायचा कंटाळा आला होता. बघा, एक खूप सुंदर नदी होती आणि त्या नदीचे पाणी खूप थंडगार, स्वच्छ व निळे होते. आणि बघा, नदीचे पाणी एवढे स्वच्छ होते की त्या नदीच्या तळाला जी वाळू होती ती वाळू, त्या नदीचा तळ दिसायचा. इतके स्वच्छ पाणी त्या नदीचे होते. त्या नदीमध्ये गोल गोल गोटे दिसायचे आणि त्या गोट्यांच्या आजूबाजूला अधूनमधून एक छोटे छोटे मासे दिसायचे आणि त्या माशांमध्ये एक मासळी होती, तिचे नाव होते मीनू. मीनू खूप छोटीशी, केवढी होती? तुमच्या बोटा एवढी, फक्त तुमच्या बोटा एवढी होती. आणि तिचे कल्ले कसे होते? रुपेरी रंगाचे होते. आणि सर्व मासे, ती इतकी सुंदर होती दिसायला आणि नाजूक होती, तर सर्व मासे तिचा खूप लाड करायचे, तिला नजरेआड होऊ द्यायचे नाही.
आणि तिला कुठे जाऊ द्यायचे नाही. तिच्यासोबत खेळायचे, तिच्यावर लक्ष ठेवायचे. पण ही जी मिनू मासळी होती तर तिला या नदीमध्ये आता राहायला खूप कंटाळा आला होता. बघा, मग तिने तिच्या आईला काय विचारले? ती आईला विचारायची, आई, एवढं पाणी रोज कुठं जातं? आई म्हणायची, मिनू, पुढे मोठा समुद्र आहे, त्यात जातं. आई, समुद्र केवढा असतो? मिनू विचारी. मला माहीत नाही बाळ, आई म्हणायची. बघा, तिला आता त्या नदीत राहायला कंटाळा आला होता. मग ती तिच्या आईला विचारायची की आई, या नदीचं एवढं पाणी कुठं जातं गं? मग बघा, तिची आई तिला सांगायची की हे पाणी पुढे जाऊन कुठे मिळते? समुद्राला मिळते. हे पाणी समुद्रात जातं. मग मीनू आईला परत विचारायची की समुद्र केवढा असतो गं? मग तिची आई तिला उत्तर द्यायची की मला हे माहीत नाही. म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो की समुद्र खूप मोठा आहे, एवढा मोठा आहे की तो सांगता येत नाही केवढा मोठा आहे. मीनू मधून मधून विचार करायची, खरेच केवढा असेल बरे समुद्र? रोज एवढे पाणी त्यात जमते म्हणजे खूपच मोठा असणार आणि खूप खूप खोलही. असे केले तर तो समुद्रच बघून आलो तर. आनंदाने तिने टुणकन उडीच मारली. बघा, मग मीनू विचार करत बसायची की समुद्र केवढा असेल, किती अवाढव्य असेल, त्यात किती पाणी असेल आणि किती खोलही असेल. एवढं पूर्ण नदीचे पाणी त्या समुद्राला जाऊन मिळते म्हणजे तो समुद्र किती मोठा असेल. तर बघा, असा विचार करून त्या मीनूच्या मनात एकदा विचार आला की तो समुद्र आपण बघून आलो तर, तो समुद्राचा जलप्रवास आपण केला तर. आणि तिने हा विचार केला आणि तिने लगेच आनंदाने टुणकन उडी मारली. एक दिवस मुसळधार पाऊस पडू लागला. बघा, मग एके दिवशी काय झाले, खूप जोराचा मुसळधार पाऊस पडू लागला. जमिनीवरून पाण्याचे लोंढे वाहायला लागले. बघा, पाऊस पडायला लागला की रस्त्यावर जमिनीवर पाणी साचते आणि त्या पाण्याचे लोंढे वाहायला लागतात, म्हणजे ते पाणी नाल्यामध्ये वाहायला लागते. नदीचे पाणी गढूळले. बघा, मग रस्त्यावरील माती त्या पाण्यासोबत त्या नदीमध्ये वाहून आली आणि नदीचे पाणी स्वच्छ होते की नाही, तर ते घाण झाले, खूप गढूळ झाले. मासे बावरून एकमेकांना शोधू लागले, पण कोणीच कोणाला दिसेना. बघा, आणि त्या जमिनीवरून जे पाण्याचे लोंढे नदीत आले होते त्या लोंढ्यामध्ये माती आली होती आणि त्या मातीमुळे त्या नदीचे स्वच्छ पाणी घाणेरडे झाले आणि ते पाणी घाणेरडे झाल्यामुळे त्या पाण्यातील माशांना कोणीच एकमेकांना दिसत नव्हते. सर्व एकमेकांना शोधू लागले. पाणी वेगाने वाहत होते. या गोंधळात मिनूची व आईची चुकामुक झाली व पाण्याबरोबर मिनूही गिरक्या घेत निघाली. बघा, पाणी इतके जोरात वाहत होते, इतके वेगाने वाहत होते की मीनू व तिची आई यांची तुटातूट झाली, चुकामुक झाली. आता चुकामुक होणे म्हणजे काय? भेट न घडणे. म्हणजे बघा, मीनू आणि तिची आई एकमेकांना भेटलेच नाही. का भेटले नाही? पाण्याचा वेग जास्त होता म्हणून. आणि त्या पाण्याबरोबर मीनू गिरक्या घेत पुढे निघून गेली. खूप वेळ ती अशीच पोहत होती. मीनूने हळूच तोंड उघडले. बघा, मग त्या पाण्याबरोबर मीनू खूप दूर निघून गेलेली होती आणि मग ती पोहत पोहत कुठे जाऊन मिळाली तर समुद्रात मिळाली. आणि बघा, तिने हळूच तोंड उघडले. थू थू, सगळे खारट पाणी. अय्या, म्हणजे समुद्र. समुद्र म्हणतात तो आला की बापरे, केवढा लांबपर्यंत पसरलेला आहे. बघा, मग तिने जेव्हा तोंड उघडले तेव्हा तिच्या तोंडामध्ये पाणी गेले आणि ते पाणी खारट लागले तिला. तेव्हा तिने थू थू म्हटले, थू थू केले आणि काय म्हणाली, तेव्हा मग तिला समजले की अय्या, हा तर काय आहे, समुद्र आहे. केवढा लांब समुद्र आहे आणि केवढा मोठा समुद्र आहे, नजरसुद्धा पोचत नाही इतक्या लांब. चला, छोटीशी चक्कर मारून परत जावे झाले. मीनू हळूहळू पुढे निघाली. बघा, मग तिला समजले की ती आता कुठे आली आहे, समुद्रात आली आहे. मग तिला आता ती मग मीनू काय म्हणते की आता चला आपण समुद्रामध्ये चक्कर मारूया आणि ती हळूहळू पुढे निघाली. पाण्यात एका बाजूला लांबपर्यंत खडकांच्या रांगा होत्या. त्यातील एका खडकावर फुलेच फुले होती. नदीच्या पाण्यावर तरंगायची तशी. मीनूला गंमत वाटली. ती हळूहळू पुढे निघाली. लाल, गुलाबी, अंजिरी फुले, किती छान छान रंग होते त्यांचे. बघा, आता समुद्र म्हटला की समुद्राचे दृश्य डोळ्यासमोर येते आणि बघा त्या समुद्र किती खोल असतो माहिती आहे ना तुम्हाला. आणि त्या खोल समुद्रात तळाशी वनस्पती असतात, बरोबर. पाण्यामध्ये ज्या वनस्पती उगवतात त्या वनस्पती त्या समुद्रामध्ये असतात. त्या समुद्रामध्ये खडक खूप असतात आणि त्या खडकांमध्ये त्या फुलांची झाडे उगलेली असतात, लाल, गुलाबी, अंजिरी. आणि ती फुले बघून त्या मिनूला खूप आनंद होत होता. इतक्यात तिची एका विचित्र माशाशी टक्कर झाली. त्याचे तोंड घोड्यासारखे होते व पोटाला पिशवी होती. त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली होती. मिनूला क्षणभर हसूच आले. बघा, मिनू समुद्रात हळूहळू पुढे जात होती आणि जाता जाता तिची टक्कर एका विचित्र माशाशी झाली आणि तो मासा घोड्यासारखा दिसत होता आणि त्या माशाला पोटाशी काय होती? पिशवी होती आणि त्या पिशवीमध्ये त्या माशाची छोटी छोटी पिल्ले होती. आणि बघा, मग त्या माशाला बघून त्या मिनूला खूप हसू आले. मीनू म्हणाली, कोण तुम्ही? पण तो मासा, पिवळा मासा, काहीच न बोलता हळूहळू तिथून निघून गेला. बघा, तो मासा, त्या माशाने मीनूच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तो मासा तिथून निघून गेला. एवढ्यात तळाकडून आवाज आला, त्याचं नाव घोड मासा, समुद्र घोडा. बघा, मग एवढ्यात दुसरीकडून मीनूला आवाज आला की त्या माशाचं नाव काय आहे? घोड मासा, तो समुद्र घोडा आहे. आवाजाच्या रोखाने मीनूने पाहिले, तळाशी एक मोठे कासव बसले होते. नदीत असते त्यापेक्षा कितीतरी मोठे. मीनू लाटांच्या पायऱ्या उतरत त्याच्याजवळ पोचली व म्हणाली, कासव दादा, तुम्ही इकडं कधी आलात? बघा, मग तिने बघितले की कोणी आवाज दिला मीनूला. मीनूला त्या माशाचे नाव कोणी सांगितले? तर तिने बघितले तळाशी, तर त्या तळाशी एक मोठे कासव बसलेले होते आणि ते कासव खूप मोठे होते. आणि तिने त्या कासवाला विचारले की कासव दादा, तुम्ही इकडं कधी आलात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे हे दृश्य समुद्रातील आहे. हा घोडमासा आहे, हा कासव आहे आणि ही मीनू आहे. आणि बघा, हे समुद्रातील मासे आहेत. तर बघा, मग मीनू कासवला विचारते की कासव दादा, तुम्ही इथं कसे आलात? मी तर इथंच राहतो, ते म्हणाले. नाहीच मुळी, आमच्या नदीतही एक छान छान कासव दादा आहेत. तर बघा, ती कासवाला म्हणते की आमच्या नदीत सुद्धा एक छान कासव दादा राहतात. ते वेगळे, मी समुद्रात राहतो, पण तू इकडं का आलीस? इथं तर पावला पावलावर संकट उभी आहेत. बघितलंस किती विचित्र विचित्र मासे फिरता इकडून तिकडे. तो 8 हात असलेला अष्टभुज मासा तो कसा उलटा चालतोय बघितलंस का?
पाण्याच्या चुळा भरत हळूहळू मागं सरकतो. आपल्या 8 हातांनी मासे खेकडे पकडून खातो. पाण्यात उतरणारी माणसंसुद्धा त्याला घाबरतात बरं का. बघा, मग कासवदादा काय म्हणतात मिनूला की तू इथे समुद्रात कशी आली? समुद्रामध्ये तर खूप संकट असतात, खूप मोठे मोठे मासे असतात आणि ते मासे काय करतात, छोट्या माशांना खेकड्यांना खाऊन टाकतात. आणि या पाण्यामध्ये जो माणूस येतो तो माणूससुद्धा त्या माशांना घाबरतो. पण कासवदादा, इथं तर तळाला नदीसारखे शंख शिंपले पडलेले आहेत. मग बघा, मिनूची नजर समुद्रातील शंख शिंपल्यांकडे जाते. मग ते कासवदादाला विचारते की इथं तर शंख शिंपले पडलेले आहेत, पण नदीतल्या शंख शिंपल्यात काय असते? इथं या दोन शिंपल्याच्या पेटीत एक किडा बसलेला असतो बरं का. त्याला चालायचं असलं की आपले पाय फटीतून बाहेर काढून तो हळूहळू चालतो. बघा, मग कासवदादा मिनूला म्हणतात की ते नदीतले शिंपले वेगळे आणि हे समुद्रातले शिंपले वेगळे. या शिंपल्यांमध्ये एक किडा असतो आणि तो किडा पाय फटीतून बाहेर काढतो आणि हळूहळू चालतो. हा अगदी मासांचा गोळा असतो, गोळा. या शिंपल्यात चुकून एखादा वाळूचा कण गेला की तो याच्या अंगाला टोचायला लागतो. मग तो आपल्या अंगातून पातळ रस काढून त्यावर गुंडाळतो. तरी बोचणं काही संपतच नाही. हा आपला तसाच गुंडाळत राहतो. मग त्यातून छानदार मोती तयार होतो. इथं तळापर्यंत कधी कधी माणसं येतात, शिंपले उचलून घेऊन जातात. बघा, मग त्या शिंपल्यामध्ये जो मासाचा गोळा असतो त्या गोळ्याला वाळूचा कण टोचायला लागला की ते अंगातून पातळ रस काढतात आणि त्या मासाला गुंडाळतात. आणि मग काही दिवसांनी त्याचे काय तयार होतं, एक छानदार मोती तयार होतो आणि हे मोती माणसं येऊन घेऊन जातात. इतक्यात त्याच्यामधून एक प्राणी तिरका तिरका चालत गेला. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी मिनूकडे पाहत होता. आता मात्र मिनूची घाबरगुंडी उडाली. पळत जाऊन ती कासवदादाजवळ उभी राहिली. बघा, मग तितक्यात एक खूप अवाढव्य प्राणी तिथून जात होता आणि तो त्याच्या बटबटीत डोळ्यांनी मिनूला पाहत होता. तेव्हा मिनू घाबरली आणि कासवदादाजवळ जाऊन उभी राहिली. घाबरू नकोस, हा तर खेकडा. त्याच्या पाठीवर माझ्यासारखंच कठीण कवच आहे, त्यामुळे शत्रू याच्यावर हल्ला करू शकत नाही. याला 6 तर कधी 8 पायही असतात, तरी पण बेट्याला सरळ मात्र चालता येत नाही. बघा, मग कासवदादा काय म्हणतो की घाबरू नको, तो कोण आहे? तो तर खेकडा आहे.
त्यालासुद्धा एक कवच आहे, पण तो कवच असूनसुद्धा व्यवस्थित चालत नाही. तोंडाजवळ दोन नाग्या असतात, त्यामुळे त्याचं संरक्षणही होतं व त्याला भक्ष्यही पकडता येतं. बघा, त्याच्या तोंडाजवळ दोन नाग्या असतात, दोन सोंड असतात, बघितले ना तुम्ही? मग त्या सोंडामुळे त्याचं तो संरक्षण करतो आणि त्याला त्याचं शिकारसुद्धा पकडता येतो. आता तू माझ्याबरोबर चल, आपण खूप दूर व खूप खूप खोल जाऊ. तिथे खूप अंधार असेल, कारण इतक्या खोलवर प्रकाश पोचत नाही. तिथं प्रचंड आकाराचे मासे पोहतात. काही माशांच्या अंगातून उजेड बाहेर पडतो. चल, येतेस गंमत बघायला? बघा, मग कासवदादा काय म्हणतो मिनूला की तू माझ्यासोबत एका वेगळ्या ठिकाणी चल, आपण तेथे जाऊया आणि मी तुला तेथे दाखवतो की तेथे कसा अंधार असतो आणि उजेडसुद्धा कसा पडतो हे तुला मी दाखवतो. नको रे बाबा, घाबरून मीनू म्हणाली, मला माझ्या आईकडे जायचंय. कासवदादा हसून तिच्याबरोबर निघाले. वाटेत ठिकठिकाणी जाळी सोडलेली होती, ती चुकवत त्यांनी मीनूला नदीत आणून सोडले. बघा, मग हे एवढी माहिती कासवदादाकडून ऐकून मीनू काय म्हणाली कासवदादाला की नको रे बाबा, मला नाही यायचं आहे तिथे, मी आता माझ्या आईकडे जाते. मग कासवदादाने सुद्धा काय केले, मीनूला तिच्या आईपर्यंत पोचवले, त्या नदीपर्यंत पोचवले. आहा, नदीच्या गोड पाण्याचा स्पर्श मीनूच्या अंगाला झाला. तिने 2-3 चुळा भरल्या. खारट तोंड स्वच्छ धुतले गेले. कासवदादा, चला ना माझ्याबरोबर, तिने आग्रह केला. बघा, जेव्हा नदीचे गोड पाणी, त्या गोड पाण्याला मीनूने स्पर्श केला तेव्हा मीनूला खूप छान वाटले आणि तिने लगेच तिचे तोंड धुवून टाकले, कारण का तिच्या तोंडात खारट पाणी गेलेले होते. तर तिने गोड पाण्याने गुळणा केल्या आणि तोंड स्वच्छ केले आणि कासवदादाला म्हणाली की कासवदादा, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला. नको मीनू, जसा तुला समुद्र आवडत नाही तशीच मला नदी आवडत नाही. बरं, येतो मी, तू मात्र आता घरीच जा हं. वळून बघत कासवदादा हळूहळू निघाले. बघा, मग कासवदादा मीनूला म्हणाले की जशी तुला नदी आवडते तसा मला समुद्र आवडतो, मी माझ्या समुद्रातच बरा आहे, मला नदी आवडत नाही. आणि एवढे बोलून कासवदादा तिथून निघाले. मीनूला क्षणभर वाईट वाटले. कासवदादांनी तिला कितीतरी गमती दाखवल्या होत्या, त्या कधी एकदा आईला सांगेल असे तिला झाले होते. बघा, मीनूला खूप थोडा वेळ जरा वाईट वाटले. मग कासवदादांनी तिला समुद्रातल्या ज्या गमती जमती सांगितल्या त्या गमती आईला कधी सांगेल असे तिला झाले होते. अशा प्रकारे मीनूचा हा समुद्राचा जलप्रवास होता. समजल्या सर्वांना कथा? छान आहे कथा, सर्वांनी एकदा वाचन करायची आहे. ही कथा कोणी लिहिलेली आहे? विनया साठे यांनी लिहिलेली आहे. Thank you.